K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातमी.
किनवट नगरपालिका निवडणूक 2025 कार्यक्रमाला सुरुवात झाली असून दिनांक 10 ते 17 नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशन भरण्याची तारीख होती. आज नामनिर्देशन पत्र भरण्याचा शेवटचा दिवस होता. आज सर्वच पक्षांनी आपापल्या उमेदवाराला AB form दिला. महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उबाठा पक्षाचे करण येनड्रलवार यांच्या मातोश्री सौ सुजाता येनड्रलवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या प्रसंगी महाविकास आघाडीचे नेते यांनी आघाडीच्या वतीने शिवसेना उबाठा पक्षाचे करणभाऊ येनड्रलवार यांच्या घरी पत्रकार परिषद घेऊन उमेदवाराची घोषणा केली. या प्रसंगी विकासाचा मुद्दा घेऊन सदरील निवडणुका लढवण्यात येईल, अशा प्रकारची माहिती आघाडीच्या नेत्यांनी दिली. या प्रसंगी शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष उबाठाचे ज्योतिबादादा खराटे, राष्ट्रवादीचे नेते कपिलभाऊ प्रदीप नाईक, राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी आणि करणभाऊ येनड्रलवार यांनी आगामी निवडणुकीविषयी माहिती दिली.
आज या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी आघाडीच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. उद्याच्या 2 तारखेला जे मतदान या ठिकाणी होणार आहे किनवट नगरपालिकेचं, या संदर्भामध्ये आम्ही आघाडी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनेने या ठिकाणी आघाडी केलेली आहे. काँग्रेसला सुद्धा सोबत घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्यांना सुद्धा आम्ही जागा दिलेल्या आहेत काही, परंतु काँग्रेसकडून आणखी काही सकारात्मक असा प्रतिसाद आलेला नाही. जरी हे असं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना आमच्या या दोघांची या ठिकाणी आघाडी झालेली आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी सौ सुजाता विनोदजी येनड्रलवार यांची या ठिकाणी उमेदवारी शिवसेना पक्षातर्फे मशाल या चिन्हावर या ठिकाणी आम्ही भरलेली आहे आणि उपाध्यक्षपद हे आम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना या ठिकाणी देणार. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांना आम्ही किनवट नगर परिषदेच्या महाविकास आघाडीमध्ये चार जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि स्थानिक जे या ठिकाणचे त्यांचे तालुका अध्यक्ष आहे रेड्डी साहेब यांच्याशी या ठिकाणी आमचं बोलणं झालं, परंतु त्यांचे जिल्हा अध्यक्ष आले आणि त्यांनी काहीतरी फॉर्म भरलेत अशी एक माहिती आली आहे. परंतु परत एकदा उद्याचा छाननी आहे, परवा विड्रॉल आहे, आणखी विड्रॉलपर्यंत आम्ही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष समावेश होईल असे या आशेनं आम्ही त्यांच्यासाठी आशादायी आहोत.
किनवटची निवडणूक तुम्ही कोणते मुद्दे घेऊन लढवतात?
किनवटची निवडणूक आम्ही ही विकासाच्या मुद्द्यावर, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय हे किनवट शहराचा विकासाचा मुद्दा आहे, किनवट शहराचा पाणीपुरवठ्याचा मुद्दा आहे, या ठिकाणी विविध प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, हे विविध प्रश्न घेऊन विकासाचा मुद्दा हा आमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रमाणे या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची जी हुकुमशाही आहे तो या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने भारतीय जनता पक्ष वागत आहे, त्याविरुद्ध सुद्धा आमची या ठिकाणची ही लढाई राहणार आहे.
आज किनवट नगर परिषद इलेक्शनच्या संदर्भाने आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि बी फॉर्म वगैरे सबमिट करायचं, तर महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष चे श्रेष्ठी जिल्हाध्यक्ष तिन्ही पार्टीचे सगळ्यांनी असं निर्णय घेतला होता की तिन्ही घटक पक्ष मिळून आघाडी करायची आहे. तर त्याप्रमाणेच शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांनी आपले आपले फॉर्म आणि बी फॉर्म सबमिट केले आहे. थोडा एक दोन तीन सीटवर काय विषय असतील ते येणार उद्या स्क्रुटनी झाल्यानंतर आम्ही आपसात बसून त्याचा काय चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढू आणि येणारे 2 तारीख 2 डिसेंबरला जे मतदानचा दिवस आहे त्यांच्यासाठी आमचे उमेदवार सुजाता ताई येनड्रलवार, आपले बहुचर्चित करण येनड्रलवार साहेबां भाऊ, करण येनड्रलवार भाऊचे आई, त्यांचा अध्यक्षपदासाठी फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि आपले तिन्ही घटक पक्षचे ते महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहे अध्यक्षपदासाठी आणि उपाध्यक्षपदा पद राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट घेईल असं मी सांगू इच्छितो. आणि आम्ही तिघे पक्ष मिळून एक पूर्ण ताकदीने लोकांची सर्वात जास्त पसंती असलेले करणभाऊ येनड्रलवार, त्यांचे आई म्हणजे माझे आई, मी आपल्याला मीडिया मार्फत सांगू इच्छितो, किनवटचे सगळे नगर परिषदचे माझे वडील बंधू, युवक बांधवांनो, माझी आया बहिणींनो, सगळ्यांनो, आपण 10 महिने अगोदर माझे बाबा वारले, त्याच्या अगोदर आज एक वर्ष अगोदर विधानसभाचा इलेक्शन पार पडलं. तसं नाईक साहेबाला माझे वडील स्वर्गीय माजी आमदार प्रदीप नाईक साहेबांना जसे सगळ्यांनी किनवटमध्ये आपला प्रेमातून जसं भरघोस मतदान दिलं होतं आणि किनवटमध्ये आघाडी दिली होती, तसंच आज साहेब आपल्यात नाही, पण साहेबांना श्रद्धांजली म्हणून सुजाता येनड्रलवार जे पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, त्यांना व सर्व नगरसेवकांना भरघोस मतांनी आणि जसं साहेबावर आपण प्रेम दाखवले आणि त्याच्यापेक्षा जास्त माझे किनवटची जनता यांना मी आग्रहाची विनंती करतो की आपण येणारे 2 तारीख डिसेंबरला भरघोस आपले प्रेमाचं भरघोस मत एक चांगलं कार्य करणारा, चांगला लोकांची सेवा करणारा करण येनड्रलवार यांचे आईला आणि सगळे नगरसेवकांना भरघोस मतांनी भरघोस मत देसाल आणि त्यांना निवडून आणसाल अशी मी आपल्याच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचं चिन्ह मशाल, आम्हाला महाविकास आघाडीने एक संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही सोनं करू आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ आणि सर्व विरोधी पक्षांना आणि इतर पक्षांना हे आव्हान देऊ इच्छितो की हे आम्ही इलेक्शन एका ताकदीने जिंकू. धन्यवाद.
किनवट नगर पालिका की सार्वत्रिक निवडणूक शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गट, हमारे स्वर्गीय आमदार हमारे नेता प्रदीप जी नाइक साहब, इनके आशीर्वाद से हमारे नेता बेबीताई नाइक, कपिल नाइक, शिवसेना जिला प्रमुख ज्योतिबा दादा खराटे, खासदार नागेश पाटिल आष्टीकर, इन सब के मार्गदर्शन के से हमारी आघाड़ी हो चुकी है. और इस आघाड़ी में किनवट का बहुचर्चित विकासात्मक चेहरा, जिसका किनवट शहर में गोर गरीबों के मसीहा बोलकर रूप है, ऐसे हमारे करण येनड्रलवार, इनकी मम्मी सौ सुजाता येनड्रलवार, इनको नगर अध्यक्ष पद का उम्मीदवार घोषित किया गया है. और हमें यकीन है कि हम दोनों पार्टी साथ में लड़कर उनको जिताएंगे और कोशिश करेंगे कि हम महाविकास आघाड़ी का तीसरा घटक पक्ष कांग्रेस को और कैसा साथ में ले पाए और महाविकास आघाड़ी दम से लड़ेंगी और यहाँ पर महाविकास आघाड़ी का हम झंडा फड़काएंगे. और उपनगर अध्यक्ष पद के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को ये उपनगर अध्यक्ष पद दिया गया है. समय आने पर, निवडणूक होने के बाद में हम हमारा चेहरा सामने बताएंगे.
पालिकेच्या ह्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांचीही युतीचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला होता आणि त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या दोघांनीही काँग्रेसच्या नेत्यांना इथं बोलण्यासाठी पाचारण केलेले होतं. परंतु बोलत बोलत वेळ झाल्यामुळं त्यांनी त्यांचेही काही फॉर्म भरलेले आहेत, परंतु महाविकास आघाडीचे दरवाजे अजूनही उघडे आहेत. भविष्यामध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते बसून निर्णय घेतील. त्याच पद्धतीनं आज किनवटचा नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा चेहरा म्हणून सौ सुजाता येनड्रलवारताई यांना उबाठा गटाकडून उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेही 1-2 जे जास्त फॉर्म AB form भरलेले आहेत ते सुद्धा उद्या चर्चेद्वारे चर्चेचं निराकरण करून अजून काँग्रेसची युतीचा प्रस्ताव आहे, त्याच्यामुळं ते जरी जास्त भरण्यात आलेले असेल तरी महाविकास आघाडी म्हणून भक्कमपणाने आम्ही येथील भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आघाडी केलेली आहे आणि त्या आघाडीच्या नुसार आम्ही भविष्यात येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांना टक्कर देण्यासाठी सर्व समर्थ आहोत.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.